रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा मनापासून जय शिवराय, जय श्रीराम. चांदा असो वा बांदा, टीका टिप्पणी करणे, टोमणे मारणे हाच आमचा धंदा. आता हे नवीन स्लोगन कोणासाठी आहे हे वेगळं सांगण्याची तुम्हाला काही गरजच नाहीये. करेक्ट आहे मित्रांनो, तुम्ही ओळखून घेतलेलं आहे. चांदा असो वा बांदा, टीका टिप्पणी करणे हाच आमचा धंदा, हे आहे उबाठा गटाचं नवीन स्लोगन. उद्धव ठाकरे यांनी आपल्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये चाळीस मिनिटांचं भाषण केलं. या चाळीस मिनिटांच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे चार वाक्य देखील महाराष्ट्राच्या विकासाबद्दल बोलले नाहीत, मराठी माणसाच्या विकासाबद्दल, प्रगतीबद्दल बोलले नाहीत किंवा मुंबईच्या बीएमसीच्या विकासाबद्दल सुद्धा चार वाक्य बोललेले नाही. तर चाळीस मिनिटं यांनी काय केलेलं आहे? नुसता जळफळाट, नुसता तडफडाट, नुसती टीका टिप्पणी, टोमणेबाजी. आणि वर ते सुप्रसिद्ध एक वाक्य त्यांनी दिलेलं आहे. आता इथून पुढं किल मी ठाकरे असं म्हणावं लागेल. Come on kill me, come on kill me. हे इतकं गाजणार आहे मी सांगतो तुम्हाला. म्हणजे मी आत्ता सांगतो, हे जे नवीन नवीन युट्यूबर असतात बघा, ज्यांना व्हिडिओ सॉंग्स बसवायचे असतात, बरेच जण असतात ना व्हिडिओ सॉंग्स बनवतात. चला आम्ही तुम्हाला एक विषय देऊन टाकतो, एक गाणं लिहा, come on kill me, come on kill me. होऊ शकतं बॉस, हिट होऊ शकतं, सांगता येत नाही. व्हायरल ट्रेंड चालू आहे सध्या कमॉन किल मी हा. उद्धव ठाकरे यांना वयाच्या साठीमध्ये सुद्धा काहीच कळत नाही की आपण नेमकं काय बोलतोय, कशासाठी बोलतोय किंवा आपण जे बोलत आहोत त्याचे नेमके परिणाम काय होणार आहे. उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा टीका टिप्पणी करतात तेव्हा तेव्हा ते नक्कीच सणसणीतपणे तोंडावर आपटतात. जेव्हा जेव्हा हे हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत तिथे सुद्धा यांना थपडावर थपडा लागलेले आहे. अनेक वेळा असं झालेलं आहे की भोंगा राऊत आणि उद्धव ठाकरे जी भूमिका घेतात त्या भूमिकेला शरद पवारच उलटं पाडतात आणि यंदा सुद्धा तसंच झालेलं आहे. केंद्र सरकारचं शेतकरी विषयक धोरण आणि महाराष्ट्र सरकारने आता जे एक ए आय तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांसाठी एक नवीन उपक्रम राबवायचं ठरवलेलं आहे, यावर देखील उद्धव ठाकरे यांनी टीका टिप्पणी केली. मात्र टीका टिप्पणी करत असताना नेमका विषय काय आहे आपल्या टीकेचा हे सुद्धा यांना कधीच कळत नाही. त्यामुळे भरकटल्यासारखे हे काही पण बोलून जातात आणि तोंडावर आपटतात. मात्र यंदा sharad pawar यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यातून थोडासा तरी बोध उद्धव ठाकरे यांनी घ्यावा आणि सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा आपलं राजकीय वजन वारंवार सिद्ध करण्यासाठी फक्त टीका टिप्पणी नव्हे तर कधी कधी आपल्या विरोधकांचं कौतुक सुद्धा करावं लागतं, हे थोडंसं पवारांकडून उबाठानं शिकून घ्यावं. ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत की उद्धव ठाकरे हे कशी पातळी सोडून किंवा विषय भरकटवून टीका टिप्पणी करत असतात आणि दुसरीकडे जे sharad pawar DEVENDRA FADANVIS यांना आतापर्यंत खूप बोलत आले की त्यांच्यावर टीका टिप्पणी करत आले, त्यात sharad pawar यांनी DEVENDRA FADANVIS यांचं कसं कौतुक केलेलं आहे. छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, नक्की बघा. व्हिडिओ क्लिप बघण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढत चाललेला आहे. आपण अनेक उपक्रम राबवत आहोत, अनेक योजना राबवत आहोत, आपल्या सदस्यांसाठी राबवत आहोत. सदस्यांतर्फे आपल्याला ज्या सूचना येतात त्या सूचनांसाठी सुद्धा आपण उपक्रम राबवत आहोत. त्यातलीच एक सूचना होती की डोंबिवलीचे श्री अमित बाबरेकर यांनी आपल्याला सुचवलं होतं की एखाद्या वेधशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी करा, कारण इथे शिकणारे विद्यार्थी हे अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून आलेले असतात आणि यासाठी श्री बाबरेकर सरांनी खूप मोलाची मदत केली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. बाबरेकर सर यांच्याप्रमाणेच आणखी काही जणांनी आम्हाला अशाच सूचना केल्या. त्याचप्रमाणे आता आपण एकावन्न आदिवासी विद्यार्थिनींसाठी शैक्षणिक साहित्य पुरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या दोन तीन दिवसातच आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. वेळ आपल्याकडे अत्यंत कमी आहे मित्रांनो, त्यामुळे पुनश्च विनंती आहे, ज्याला कुणाला या सत्कर्मामध्ये योगदान द्यायचं आहे कृपया नक्की द्या. या सगळ्या उपक्रमांप्रमाणेच आपण आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी सुद्धा कामं करतोय. आपल्या परिवारातील काही सदस्यांपर्यंत थेट मदत आपण पोहोचवली आहे आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी भविष्यात सुद्धा आपण हे करणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवारामध्ये सामील व्हा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतोय नक्की पाठवा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेला आहे. आर टी जी एस साठी, डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या आपल्या प्रपंच परिवाराच्या बँक अकाउंटचे डिटेल्स दिलेले आहे, तेव्हा एकदा अवश्य चेकआउट करा. आणि आता बघा उद्धव ठाकरे यांची विनाकारण सुरू असलेली फालतू बडबड आणि sharad pawar यांनी DEVENDRA FADANVIS यांचं कसं कौतुक केलेलं आहे.
बोलायचं कशावर हेच कळत नाही. कारण यांचं सरकार आल्यानंतर जी काही पनवती लागलेली आहे केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर, सगळी कामं कामांची वाट लागलेली आहे. एअरपोर्टचं छत गळतंय.
शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं. आणि आजचं वृत्तांत तुम्ही बघितलं तर maharashtra गव्हर्नमेंटने काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि बाकीची पिकं तिथे ए आय वापरायचं धोरण त्यांनी फायनल केलं. त्याचा अर्थ उपयुक्त असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे. DEVENDRA FADANVISांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धाडस दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय maharashtra गव्हर्नमेंटने घेतलेला आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन.
A I टेक्नॉलॉजीचा वापर करून आता maharashtraमध्ये शेतकरी शेती करणार आहे. मध्यंतरी उद्धव ठाकरे जेव्हा मूर्खमंत्री होते या maharashtra राज्याचे, माफ करा आम्ही मूर्खमंत्री म्हणतोय, खरं तर हा शब्द त्यांचा स्वतःचाच आहे. तर हे जेव्हा मूर्खमंत्री होते maharashtra राज्याचे तेव्हा फेसबुक लाईव्ह करताना एक अत्यंत चमत्कारिक गोष्ट हे बोलले होते की शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का, याचं मी संशोधन करतोय. आता नेमकं वर्क फ्रॉम होम म्हणजे काय हे मात्र त्यांना अजूनही उमगलेलं नाहीये. यांचं संशोधन अजूनही कदाचित सुरूच असावं, कारण त्यानंतर या विषयावर त्यांनी काहीही भाष्य केलं नाही. आता ए आय तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, होतं काय की हे ए आय तंत्रज्ञान उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे वर्क फ्रॉम होम अजिबातच ना, तर ए आय तंत्रज्ञानानुसार एक सिस्टीम बनवली जाणार आणि त्या सिस्टीमचा वापर करत शेती केली जाणार. मात्र ही सिस्टीम स्वतः काम करत असली तरीही तिथे प्रत्यक्ष शेती करणाऱ्याला उभं राहणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते होणं शक्य नाही की मित्रांनो. कारण किती जरी केलं, कितीही जरी आपण बोललो तरी शेती ही फिजिकल करण्याचा विषय आहे. मी असा नुसताच बसलेलो आहे, पाणी टाकलंय आणि आता झाड वाढत राहील, आता पीक येईल माझ्या शेताला, असं नुसतं बघत राहिलो खाली तर होणार नाही ते. नांगरणी करावी लागणार, फवारणी करावी लागणार, पिकाची काळजी घ्यावी लागणार. या सगळ्या गोष्टी आपण ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कशा करू शकतो, तर ते तंत्रज्ञान आता विकसित होत आहे आणि लवकरच त्याचा वापर आता maharashtraमध्ये होणार आहे, ज्याचं कौतुक दस्तूर खुद्द sharad pawar यांनी केलेलं आहे. आता sharad pawar यांचे समर्थक जे आहेत ते sharad pawar यांना कृषी महर्षी असंही म्हणतात. आता स्वतः कृषी महर्षी जर DEVENDRA FADANVIS यांचं कौतुक करत असतील तर मग sharad pawar यांचे समर्थक त्यावर काय बोलणार नाही का, ते काहीच बोलू शकत नाही. मात्र इथे आता भोंग्याचा, पेंग्विनचा आणि कोमटरावांचा जळफळाट होण्याची तुफान शक्यता आहे. आणि आता किल मी किल मी या जगप्रसिद्ध वाक्यानंतर शूट मी किंवा एलिमिनेट मी असले काही शब्द सुद्धा येऊ शकतात तुमच्या कानावर. तेव्हा थोडं आपण <laughs> नजीकचं भविष्य बघूया की आता यांच्या आणखी बोलण्यातून आणखी काय काय असे सुमार दर्जाचे, अत्यंत सुमार असे शब्द बाहेर पडतात ते. आजचा व्हिडिओ फक्त एवढ्याचसाठी होता मित्रांनो की तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की फक्त बडबड करणं आणि कृती करणं यामध्ये किती फरक असतो. उद्धव ठाकरे हे फक्त बडबडीपुरतेच मर्यादित आहे, तर एकीकडे DEVENDRA FADANVIS हे कायम कामातच असतात. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेला सुद्धा अगदी चार सेकंदामध्ये उत्तर देऊन त्यांनी विषयाच संपून टाकलाय की बोल बच्चन भैरवीला मी उत्तर देत नाही, आणि इथेच हा विषय संपलेला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यावर या विषयावर आणखी काही बोलावं असं काही उरलेलंच नाहीये. मात्र एक विषय असा आहे जो अत्यंत गंभीर आहे आणि उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्याप्रमाणेच भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, ज्यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहात. तेव्हा वाट बघा त्या व्हिडिओची, तोपर्यंत आपली काळजी घ्या. आतापर्यंत जर आपण परिवाराचे सदस्य बनला नसाल तर नक्की बना. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो काही सन्मान निधी, सहकार्य निधी परिवाराला पाठवता येणे शक्य आहे तो नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला देखील द्या, म्हणजे त्याचा रेकॉर्ड आपल्याला मेंटेन ठेवता येईल. आपण अनेकांची मदत थेट उतरून सुरू केलेली आहे. व्हिडिओजमध्ये सुद्धा आम्ही वेळोवेळी ते दाखवत आहोत. मित्रांनो, अनेकदा असं होतं ना की काही जणांची खरंच परिस्थिती अशी असते की ज्यांना निकडीची गरज आहे, मात्र अशांची जेव्हा आपण मदत करतो ना तेव्हा त्या गोष्टी अशा व्हिडिओच्या स्वरूपामध्ये दाखवाव्यात हे आम्हाला प्रशस्त वाटत नाही. कारण उगाचच एखाद्याच्या परिस्थितीची कोणी खिल्ली उडवणं हे चांगलं नाही. बघा, अडीअडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, कोणावर कधी कोणती वेळ येईल काहीच सांगता येत नाही. पण म्हणून कोणी त्या परिस्थितीची खिल्ली उडवणं हे अत्यंत निंदनीय आहे आणि असं होऊ नये याचसाठी आपण आणखी जी काही कामं केलेली आहेत ती कामं आपण लोकांना प्रत्यक्ष असे व्हिडिओ करून दाखवत नाही. मात्र विश्वास ठेवा, काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि याचा प्रत्यय सुद्धा प्रत्येकाला लवकरच येणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर सहकार्य निधी, सन्मान निधी तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार नक्की पाठवा. लवकरच आपल्याला येत्या दोन तीन दिवसांमध्येच एक्कावन्न आदिवासी समाजातून येणाऱ्या विद्यार्थिनींसाठी शैक्षणिक साहित्य खरेदी करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. काम चांगलं आहे, शिक्षणासाठी आहे, विद्यादान सर्वश्रेष्ठ दान. मित्रांनो, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती. व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.